नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. मंगळूर आंबळे निगडे हा रस्ता स्टोन क्रशर प्लांट, वाळू प्लांट, डांबर प्लांट, RMC mixture plant यांच्या अवजड वाहतुकीमुळे खराब झाला आहे. या संदर्भात ग्रामस्थांनी वेळोवेळी या प्लांटच्या मालकांना तसेच शासकीय अधिकाऱ्यांना याबाबत कळवून सुद्धा त्यांच्याकडून दखल घेतली गेली नाही. त्यामुळे दिनांक 6 जुलै रोजी ग्रामस्थांनी सकाळी 8:30 ते दुपारी 12:30 वाजेपर्यंत हा रस्ता बंद करून आपला निषेध नोंदवला. असता या प्लांटच्या मालकांनी रस्त्याचे काम करून देतो असे आश्वासन दिल्यानंतर रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आल्याची माहिती शांताराम कदम यांनी दिली. मंगरुळ, आंबळे, शिरे, शेटेवाडी, कदमवाडी या गावांना गेली 12-15 वर्षांपासून या सर्व व्यावसायिकांकडून प्रदूषण व अवजड वाहतुकीचा त्रास होत असून या गावातील ग्रामस्थांनी या संदर्भात शासन दरबारी तक्रारी अर्ज दाखल केले असून प्रदूषण महामंडळ व महसूल विभाग याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. उन्हाळ्यात धुळीचा तर पावसाळ्यात खड्डे पडलेल्या रस्त्याचा त्रास येथील ग्रामस्थांना सहन करावा लागत आहे. या रस्त्याने प्रवास करताना अनेक टू व्हीलर चालकांना दुखापत झाल्या असल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली. तसेच फोर व्हीलर चालकांनाही या रस्त्याने प्रवास करताना कसरती कराव्या लागत आहेत. त्यामुळे या सर्व गोष्टीला कंटाळून दिनांक 6 जुलै रोजी सुमारे 5 तास रास्ता रोको करण्यात आले. या आंदोलनात शांताराम बापू कदम, रुपेश घोजगे, चंद्रकांत तांबोळी, रामदास तांबोळी, सरपंच संपत कदम, बंडू कदम, सचिन कदम, सागर पवार, तानाजी पवार, सचिन घोजगे, श्याम पवार, नवनाथ मोडवे, बाळू शेटे, जयेश शेटे, संदीप गायकवाड, आदेश पवार, सुदाम तांबोळी, दशरथ कदम, प्रताप आंभोरे, बंडू घोजगे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. व्यावसायिकांनी रस्ता करून देतो हे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.